नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात येत्या काही दिवसात vidhansabha निवडणुकांची घोषणा होणार आहे, त्यामुळे राजकीय पक्षाने जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. यातच गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधून उपमुख्यमंत्री अजित पवार बाहेर पडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोराने सुरू आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाकडे मतांचा ट्रान्सफर केला नाही, त्यामुळे लोकसभेत महायुतीला मोठा फटका बसला असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्याने महायुतीमध्ये सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे अजित पवार vidhansabha निवडणुकांपूर्वी महायुतीमधून बाहेर पडणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी या प्रकरणात भाष्य करत महायुतीला खोचक टोला लावला आहे. महायुती आणि अजित पवारांना बाजूला करणार नाही, कारण तिघांना एकमेकांची गरज आहे, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी दिली. ते आज राहुरीत माध्यमांशी बोलत होते. यावेळी jayant patil म्हणाले की महायुती अजित पवारांना बाजूला करणार नाही, कारण या तिघांना एकमेकांची गरज आहे. यामुळे महायुती अजित पवारांना बाजूला करतील अशी कल्पना देखील करणे चुकीचे आहे. तसेच अजित पवार बाजूला गेले तर महायुतीची आणखीही वाईट परिस्थिती होईल. येणाऱ्या काळात असलेल्या vidhansabha निवडणुका या महायुतीला अजित पवार बरोबरच लढवावी लागेल, असा खोचक टोला देखील यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी महायुतीला लावला आहे. तर यावेळी त्यांनी जरांगे पाटील यांच्या आरक्षणाबद्दल देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी म्हणाले की मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी उपोषण केले होते, मात्र याकडे सरकारने दुर्लक्ष केले आहे. जरांगे पाटलांची प्रकृती अवस्था असल्याने त्यांना ICU मध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती मराठा आंदोलनकर्त्यांनी दिली. जरांगे यांच्या मार्गदर्शनासंदर्भात सरकारची नेमकी काय भूमिका आहे, मागण्यासंदर्भात सरकारची नेमकी काय भूमिका आहे याबाबत मराठा आंदोलक करताना आमच्याशी चर्चा केली. सरकार मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करत आहेत, तसेच OBC आरक्षणाबाबत देखील चर्चा करत आहेत. सरकार जो काही निर्णय घेईल त्याच्याशी आमचा पाठिंबा राहील, अशी जाहीर भूमिका राष्ट्रवादी पक्ष घेत आहे, असे यावेळी बोलताना jayant patil म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.